आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज महागड्या कारमधून गांजा वाहतूक करणारी टोळी जेरबंद अठ्ठावीस किलो गांजा सह सोळा लाख ऐंशी हजारांचा माल जप्त पाच जणांना अटक महागड्या कारमधून पुण्यात विक्रीसाठी गांजा घेऊन येत असलेल्या दोघांना पकडून अंमली पदार्थ विरोधी पथकानं अठ्ठावीस किलो गांजासह सोळा लाख ऐंशी हजारांचा माल जप्त केला त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांचे तीन साथीदार फुरसंगी इथं असल्याची माहिती प्राप्त झाली त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांना सोलापूर विशाल दत्ता पारखे वेवर्ष एक्केचाळीस राहणार मोहन नगर विश्रांतवाडी गणेश शंकर भगत मुक्काम पोस्ट भोईटे वस्ती राजाळे तालुका फलटण जिल्हा सातारा विकी विजय कांबळे राहणार जळोची भीमनगर तालुका बारामती प्रतीक संभाजी पवार राहणार कावेरी तालुका बारामती अशी अटक केलेल्यांची नावे आहेत याबाबत पोलीस अंमलदार आझाद पाटील यांनी मुंडवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे अंमली पदार्थ विरोधी पथक अकरा मार्च रोजी रात्री शहरात पेट्रोलिंग करत होते ते मुंडवा कोरेगाव पार्क रोड न शहा यांच्या मोकळ्या प्लॉट इथं रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आले असताना त्यांना एक लाल रंगाची हुंडाई आय या गाडीमध्ये दोघे जण अंधारात बसलेले दिसून आले त्यांना संशय आल्यानं सहाय्यक हो, पोलिस निरीक्षक नितीन कुमार नाईक यांनी त्यांच्या गाडीत तसेच बसवून ठेवले गाडीच्या डिक्कीमध्ये दोन नॉयलॉनची पोती दिसली वास घेतला असता त्यातून सरका वास येत होता पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन गाडीची तपासणी केली दोन पोत्यांमध्ये प्रत्येकी चौदा किलो एकूण अठ्ठावीस किलो गांजा आढळून आलाय पोलिसांनी पाच लाख साठ हजार सोळा लाख ऐंशी अधिक चौकशी केली असता त्यांनी गणेश भगत विकी कांबळे आणि प्रतीक पवार यांच्याकडून हा गांजा विक्रीसाठी आणल्याचे सांगितले ते सध्या फुरसंगीतील गंगानगर इथं थांबून असल्याचं सांगितलंय त्यानुसार पोलिसांनी तातडीनं फुरसंगी गाठून या तिघांना पकडले ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक पोलीस अंमलदार आझाद पाटील मयूर सूर्यंशी संदीप जाधव संदीप शेळके योगेश मांढरे युवराज कांबळे चेतन गायकवाड रवींद्र रोकडे दिनेश बास्टेवाड दिशा खेवलकर यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट सूरज पारवे